संतोष देशमुखांना उचललं आणि वाल्मीक कराडला फोन केला. हत्येच्या दिवशी नेमकं काय घडलं? संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचा दावा त्यांच्या वकिलानं न्यायालयात केला. मात्र हा दावा एस I टीच्या अधिकाऱ्यांनी खोडून काढला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. खंडणीच्या गुन्ह्यात अटक असलेल्या वाल्मीक कराड याच्यावर मोक्का लावण्यात आलाय. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडचा सहभाग नसल्याचा दावा त्याच्या वकिलानं बुधवारी न्यायालयात केला. मात्र एस I टीच्या अधिकाऱ्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कराडचा सहभाग असल्याचा युक्तिवाद केला. एस I टीच्या वकिलाने ज्या दिवशी संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या झाली त्या दिवशी वाल्मीक कराड हा आरोपीच्या संपर्कात असल्याचं सांगितलं. आरोपींनी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान संतोष देशमुख यांचे अपहरण केले. त्यानंतर तीन वाजून वीस मिनिटांनी खुनातील आरोपी आणि वाल्मीक कराड यांच्यामध्ये फोनवर दहा मिनिटं संभाषण झालं. हत्येतील मुख्य आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि वाल्मीक कराड हे तीन वीस ते तीन तीस या दहा मिनिटांच्या कालावधीमध्ये एकमेकांशी फोनवर बोलत होते. दहा मिनिटे काय संभाषण झालं याचा तपास करायचा असल्यानं कराडला पोलीस कोठडी देण्याची मागणी एस I टीच्या वकिलानं केली. दरम्यान संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या ज्या दिवशी झाली त्याच दिवशी वाल्मीक कराड यांनी संतोष देशमुख यांना धमकी दिली होती असा युक्तिवाद न्यायालयात करण्यात आला. वाल्मीक कराड याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची यादीच न्यायालयात सादर करण्यात आली. आरोपींनी कट रचला, मग अपहरण करून संतोष देशमुखांची हत्या केली आणि हत्येतील सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचं न्यायालयात एस I टीकडून सांगण्यात आलं.